खांडगाव येथे भाविकांवर झालेल्या दरोड्याचा गुन्हा अवघ्या 24 तासात उघडकीस आणत पाथर्डी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 5 आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत गुन्ह्यात वापरलेल्या 2 वाहनांसह दरोड्याचा काही माल हस्तगत करण्यात आला असून प्रमुख आरोपी लखन बाबासाहेब कासार याचा शोध सुरू आहे. घटनेची हकीकत अशी की दिनांक 31 ऑक्टोबरला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्रिभुवनवाडी ते खांडगाव मार्गावर नाशिक येथील भाविक मच्छिंद्रनाथ गड मायंबा येथील देवदर्शन करून शनी शिंगणापूरकडे प्रवास करत होते. यावेळी अज्ञात 11 दरोडेखोरांनी त्यांच्या ट्रॅव्हल्स वाहनाला अडवून धारदार शस्त्रांचा आणि पिस्तुलाचा धाक दाखवून प्रवाशांना मारहाण केली. 4 वर्षाच्या बालिकेचा गळा दाबून धमकावण्यात आले आणि 2,96,500 रुपयांचा ऐवज, ज्यात 15,000 रुपये रोख, सोन्याचे दागिने होते, असा माल लुटून नेण्यात आलाय. या प्रकरणी पवन सुखदेव खैरनार यांच्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा नोंद होताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्म आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी घटनास्थळाला भेट देऊन तातडीनं तपास सुरू करण्याच्या सूचना दिल्या. तपासाच्या धाग्यावरून पाथर्डी पोलिसांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेनं समांतर तपास करून खालील आरोपींना अटक केली आहे. शुभम उर्फ मोन्या उर्फ सावळा संजय भोसले, मयूर संजय भोसले, राहुल भगवान भोसले, निलेश एलिया बनकर, किशोर रामदास वांदेकर या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर आणि स्कॉर्पिओ ही वाहनं जप्त करण्यात आली आहेत. तपासात दोन्ही वाहनं मुख्य आरोपी लखन बाबासाहेब कासार यांच्या मालकीची असल्याचं स्पष्ट झालंय. अटक आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. उर्वरित आरोपी आणि चोरीच्या मालाचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्म, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या पथकात पोलीस शिपाई विलास जाधव, संदीप ढाकणे, निवृत्ती आगरकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक भोये मेढे तसेच पाथर्डी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेतील अनेक पोलीस कर्मचारी सहभागी होते.